मित्रांनो, I T आयची प्रवेश प्रक्रिया ही चालू झालेली आहे. तत्पूर्वी आपल्याला आपल्या जवळच्या I T I कॉलेजमध्ये कोणते कोर्स उपलब्ध आहेत हे माहीत असणं गरजेचं असतं, जेणेकरून आपण आपल्याला हव्या असलेल्या ट्रेडसाठी त्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकतो. याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी पांडुरंग कांदे, स्वागत आहे तुमचं पी के स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूयात.
याकरिता मित्रांनो, तुम्हाला admission dot D V E T dot G O V dot in या वेबसाईटला जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च हे ऑप्शन दिसेल. या सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथं search I T I and trade असं ऑप्शन आहे. त्या ठिकाणी तुम्ही I T I type म्हणजे तुम्हाला शासकीय पाहिजे की private I T I college पाहिजे. या ठिकाणी समजा तुम्हाला शासकीयला प्रवेश घ्यायचा असेल, रिजन आहे तुमचा समजा संभाजीनगर, या ठिकाणी क्लिक करूयात. यानंतर जिल्हा तुम्हाला बीड जिल्हामध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे. यानंतर तालुका, तालुक्यामध्ये धारूर तालुक्यातील तुम्हाला कॉलेज निवडायचं आहे. आणि या ठिकाणी हे बघा, government industrial training institute Dharur, तालुका धारूर, जिल्हा बीड, या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी तुम्हाला कळेल की नेमका त्या ठिकाणी कोणकोणते कोर्स उपलब्ध आहेत. वेल्डर आहे एन एस क्यू एफ अंतर्गत, national skill qualification framework, sheet metal worker आहे, फिटर आहे आणि ड्रेस मेकिंग आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्रातील तुम्ही कोणत्याही तालुक्याचा, कोणत्याही जिल्ह्याचा या ठिकाणी ट्रेड माहीत करून घेऊ शकता आणि तुम्ही त्या ठिकाणी तुमचा प्रवेश हा निश्चित करून घेऊ शकता. धन्यवाद.